चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरूच. धरणाच्या दोन सांडव्यातून विसर्ग सुरू. चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्याने धरणाच्या पाणी पातळीत वाढ होऊ लागल्याने धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्याकरिता मंगळवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास धरणाच्या दोन वक्राकार दरवाजातून दोन हजार दोनशे क्युसेक्स तर वीज निर्मिती केंद्रातून एक हजार सहाशे क्युसेक्स असा एकूण तीन हजार आठशे क्युसेक्स पाणी वारणा नदीपात्रात सोडण्यात आल्याने वारणा नदीला पूर आला आहे. पावसाचे प्रमाण असेच वाढत राहिल्यास विसर्गात वाढ होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. गेल्या चोवीस तासात धरण परिसरात एकशे दहा मिलीमीटर अतिवृष्टीचा पाऊस पडल्याची नोंद येथील पर्जन्यमापन केंद्रावर झाली आहे. धरणात येणाऱ्या पाण्याची आवक सतरा हजार एकशे त्रेपन्न क्युसेक्स असून धरणात एकोणतीस पॉईंट नऊ टी एम सी पाणीसाठा झाला आहे. धरण चौऱ्याऐंशी पॉईंट एकोणसाठ टक्के भरले आहे. आज अखेर धरण परिसरात एकूण एक हजार सातशे एकोणऐंशी मिलीमीटर पाऊस पडला आहे. धरणाची पाणी पातळी सहाशे एकवीस पॉईंट पन्नास मीटरवर पोहोचली आहे.
हां सर.
आज दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी धरणाची पाणी पातळी सहाशे वीस पॉईंट पाच इतकी झालेली आहे व धरण एक्क्याऐंशी टक्के भरलेलं आहे. धरणाचं मागील वर्षी साधारणतः सत्तावीस जुलैला धरण एक्क्याऐंशी टक्के भरलं होतं आणि पाणी पा पाणी सोडण्यात आलं होतं. आज रोजी द यावर्षी पाणी पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे तसेच आज रोजी मागील वर्षी साडेसातशे एम एम इतकाच पाऊस होता, पण यावर्षी सोळाशे एम एम इतका मोठा पाऊस झालेला आहे आणि धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी चालू आहे. त्यामुळे धरणाचं आज धरणातील चार दोन वक्रद्वार हे एक मीटरने उघडून बावीसशे दोन हजार दोनशे क्युसेक्स व पॉवर हाऊसमधनं सोळाशे असे एकूण तीन हजार आठशे क्युसेक्स नदीपात्रात सोडण्यात येत आहे. तरी नदीकाठच्या लोकांना हा सतर्कतेचा इशारा समजून सावधानगी बाळगण्याबाबत विनंती आहे.
पोहोचली आहे. अशी माहिती एस टी एन मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.